ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बंजारा समाजाचे एस टी प्रवर्गात आरक्षणासाठी भव्य आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण द्यावे या मागणीसाठी पुण्यात सकल बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आंदोलनाचा समारोप करून निवेदन सादर करण्यात आले. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची आदिवासी म्हणून नोंद आहे, त्यामुळे समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण दिले पाहिजे अशी जोरदार मागणी आंदोलनादरम्यान करण्यात आली. मागणी मान्य न झाल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ॲडव्होकेट रमेश राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिला. या मोर्चामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील तळेगाव दाभाडे, चिखली, चाकण, पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, येरवडा, लोहगाव, कात्रज, कोंढवा, पाषाण, वाघोली आदी भाग्य भागातील बंजारा बांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. पारंपरिक वेशभूषा, हलगीच्या तालावर पारंपरिक नृत्य तसेच हजारो मोटरसायकल्सवरून आलेली तरुणाई हे या मोर्चाचे विशेष आकर्षण ठरले. मोर्चाची सुरुवात हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोहोचला व निवेदन देण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तातडीने पोहोचवावे व आमच्या मागण्यांचा विचार करावा अशी मागणी शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. सुमारे पंचवीस ते तीस हजार भग बांधव भगिनींच्या सहभागामुळे हा मोर्चा भव्य आणि ऐतिहासिक ठरला. समाजातील नायक, कारभारी, उद्योजक संतोष पवार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चात सहभागी झालेल्या सर्व बंजारा बांधवांचे संतोष पवार यांनी आभार देखील मानले.
नमस्कार सर मीडियावाल्यांना. आज आम्ही पुण्या येथे एस टी आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅजेट आहे, जे मराठा समाजाला लागू केलेलं आहे, ते गॅजेटची अंमलबजावणी, त्याच्यामध्ये banjara samaj हा एस टी मध्ये आहे आंध्रा आणि तेलंगणा या दुसऱ्या राज्यामध्ये, तर त्याची नोंद त्याच्यामध्ये सापडलेली असून banjara samaj त्या नोंदीची अंमलबजावणी राज्य शासनाने करावी यासाठी आज पुणे शहर व जिल्हा पिंपरी चिंचवडमधून आम्ही भव्य प्रमाणामध्ये, भव्यतेमध्ये मोर्चा करत आहोत. हा मोर्चा नाईक साहेबांच्या पुतळ्यावर तिथून कलेक्टर ऑफिस इथे होणार आहे. सर्व मीडियावाल्यांना विनंती आहे की हा मोर्चा तुम्ही भव्य स्वरूपाचा अति सगळ्यांना दाखवावा.
समस्त बंजारा समाजा वतीने आलेल्या प्रत्येक माझ्या बंधू भगिनीचं, नागरिकांचं मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. सदरचा जो मोर्चा आहे, आमच्या बंजारा समाजाला एसटीचा आरक्षण मध्ये समावेश करण्यात यावे, कारण का आम्ही एसटी मध्ये अनुसूचित जमातीमध्ये जे काही पाच क्रायटेरिया आहे ते क्रायटेरिया फुलफिल करतो. त्यामुळे आमच्या समाजाला हे एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे. स्वातंत्र्य होऊन जवळपास आता अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, तरी देखील आज जगात आमच्या समाजाला हक्काचा आम्ही कोणाकडनं भीक अथवा दान मागत नाही. आमचा हक्काचा जे आहे एसटी आरक्षण ते मागतोय. म्हणून माझ्या शासनाला एकच विनंती आहे, माझ्या या समाजाला एसटीचं आरक्षण तात्काळ देण्यात यावे. धन्यवाद. जय सेवालाल.
तमाम भारतातील साधारणपणे आमची लोकसंख्या आहे दहा कोटीच्या आसपास banjara samaj राहतो वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि त्यापैकी साधारण एक कोटी लोक महाराष्ट्रात असतात. आम्हाला पूर्ण भारतामध्ये आमची संस्कृती जरी वेगवेगळ्या राज्यात असलो तरी एकच आहे. आपली बोली भाषा वेगळी आहे, ती सर्व बंजारांची एकच आहे, चालीरीती एकच आहे, तरी सुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आम्हाला सामावून घेतलंय. कुठे आम्ही ओबीसी मध्ये आहोत, कुठे एसटी मध्ये आहोत, कुठे विजयंती मध्ये आहोत, कुठे आम्हाला रिझर्वेशनच नाही. आतापर्यंत स्वातंत्र्यापासून पंच्याहत्तर वर्ष आमच्यावर अत्याचार करण्यात आलेला आहे. आम्हाला एसटी आरक्षणापासून रोखून हे आरक्षण आम्हाला हे हैदराबाद गॅजेटमध्ये आमची एसटी नोंद आहे आणि हैदराबाद आणि तेलंगणा राज्य आहे जो एसटीचे आरक्षण आम्हाला दिलं आहे, तेच आरक्षण महाराष्ट्र सरकारने आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्यावा. एक नव्हे, पूर्ण भारतामधील बंजारांना प्रत्येक स्टेटमध्ये एसटीमध्ये सामावून घेण्यात यावं, ही आमची मागणी आहे. जय सेवालाल.
जय सेवालाल. आज आम्ही अ, हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली. जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा वि- अ, प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची. म्हणून banjara samaj हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा मराठा बांधव, सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे.
काय म्हणले साहेब तुम्हाला त्याबद्दल?
आमचे लीगल ॲडवायझर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी अ, सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐक- ऐकून घेतलं. पंधरा वीस मिनटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेटपासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते सूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे, एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही अं, असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.
आपण
आ मी एकटा बोलणं योग्य नाही, आमचे पवार साहेब काही गोष्टी त्याच्यावर बोलतील.
ही लढाई आमची स्वातंत्र्यापासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडल्याने आमचा प्रश्न सुटतो आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि सर कलेक्टर साहेबांनी सांगितले की आम तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल.
पुढचं पाऊल काय असेल?
पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू, तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेतं आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू.
आरक्षण मुख्य मागण्या काय आहे तुमच्या?
आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण banjara samaj जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना एस टीमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला banjara samaj हा एस टीमध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद. समाज तुमचा कुठून आला कसा ते थोडस.
हा अरे काय हा जो समाज आहे सर, पूर्ण पुणे शहर व पुणे जिल्हा याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक कानाकोपऱ्यातून हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे, तेव्हा देखील भटकंती करत होता. आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देखील आमच्या समाजाची आजपर्यंत भटकंतीच थांबलेली नाहीये. जर भट-, भटकंती थांबवायचं असेल आणि तुमच्याबरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एस टीचं आरक्षण द्यायला पाहिजे. ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी इथं आणलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील, मग हैदराबाद आणि निजामशाहीचं गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस टीचं आरक्षण, कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी, डिप्रेट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, राज्यघटनेनंतर ना सुद्धा एस टीमध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठवलं होतं. महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टीमध्ये होताच आणि आज पण आहेच. आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या banjara samaj हा एस टीमध्येच आहे आणि एस टीचा आमचा आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होईल, शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल, नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्याबरोबर आम्ही सो-, आमच्या समाजाचा आत्मसन्मान सन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज परवाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. तीनशे बॅच ती
वकील म्हणून तुमची ही मागणी योग्य आहे का ते सांगा.
याचं ॲडव्होकेट म्हणून हंड्रेड पर्सेंटेज माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शा शासनाने प्रस्ताव हा आर जी आयकडे पाठवावा लागतो. अरे आणि आर जी आयचा प्रस्ताव हा एन सी एस टीकडे, पण नॅशनल सेंट्रल स्टेट क ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपती मंजूर मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. एवढंच नाही तर सन एकोणीसशे पासष्टला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे पाच क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आता पाच क्रायटेरिया कुठलं होतं? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की लो लिटरेसी लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सु सुधारणा झाली नसेल, आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडंसं वेगळा राहतो, म्हणजे समाज तो अजून मिक्सअप झालेला नाही आहे. अशी त्याच्यात पाच क्रायटेरिया होत्या, ते पाचही क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे.
पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसवर तिथं रोष व्यक्त करण्याचे आहे. नेमकं काय कारण आहे?
आता रोष व्यक्त करण्याचं जर कोणीतरी एखादा मागणं मागलं, त्याला वाट त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं, त्याला देतो, मग आमच्यासारख्या लोकांचं काय? जो खरंच राज्यघटनेने आर्टिकल चौदा, पंधरा आणि सोळाचा जर त्याला विचार करायचा असेल, आर्टिकल जर एकवीसचा विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्वल टू बिफोरला आणि इक्वल प्रोटेक्शनला within the territory of India ह्याचा जर त्याला विचार करायचा तर directive principle of the state policy आहे. त्या स्टेट पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासीसारखे फॅसिलिटी होत्या एकोणीसशे पासष्टच्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं. आमचं तर आमचं तर तो नैतिक अधिकार आहे.
ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे मराठा समाज एकवटला होता, त्यानंतर त्यांच्या मागण्या अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मान्य झाल्या.
हां
आत्ताच आपण मागणीचा मागायला सुरुवात केली आहे. आपला समाज आता एकवटला आहे. नेमकं अजून किती काळ जाईल या सर्व गोष्टीला?
सर, आमची इच्छा आहे बघा, जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात नाही दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, ह्या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे. मग मला सांगा, तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल, मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एस टीमध्ये आरक्षण द्या ना, प्रॉब्लेम काय? आणि एस टीमध्ये आरक्षण तुम्ही देऊन प्रस्ताव पाठवा ना, आणि तुम्हाला एस टी सारख्या मला सुविधा द्या ना. राज्यात देत होते ना पहिला, तशी आदिवासीसारख्या सुविधा द्या, एवढीच अपेक्षा आहे. हां, चॅलेंज झालं आहे. जर हे ही बातमी माझ्यापर्यंत आलेली नाही आहे, जरी हायकोर्टात जरी पेंडिंग असेल तर मला एवढं कळतं, आरक्षण संबंधित जो मुद्दा असतो तो कोर्ट विचारला घेत नाही. जर शासनाने एखादी आरक्षणबद्दल दखल घेत नाही तर माणूस तो कोर्टात जात असतो. आणि एवढं पण नाही आहे, कायदा पारित करण्याचा, कायदा अंमल करण्याचा, कायदा तयार करण्याचा हे तुम्हाला देखील माहीत आहे, ते लेजिस्लेशन बॉडीला आहे. लेजिस्लेशन बॉडी म्हणजे कोण? आमदार, खासदार वगैरे, लोकसभा, राज्यसभा, खाली विधानसभा, विधान परिषदला आहे. मग आता एखादा शासनने घेतलेलं आहे, तुम्ही शासनच्या आदेशाला चॅलेंज केले, पण ते योग्य आहे की नाही हे फक्त कोर्ट दे बघतं, पण आदेश करत नाही, हे डिरेक्शन देतं. म्हणजे कोर्ट सांगतं की बाबा रे बाबा हे काय आहे, एकदा तुम्ही हेरी क्रॉस व्हेरिफिकेशन करा असं.
तुमच्या आंदोलन मुख्य चेहरा कोण आहे आंदोलनाचा?
म्हणजे नाही नाही समस्त banjara samaj पुणे शहर व पुणे जिल्हा आहे, ह्याच्यामध्ये कोणी चेहरा नाही आहे.
म्हणजे जसं.
जरी तुम्हाला मी दिसत असेल किंवा दुसरे माझे मित्र, सहकारी मित्र दिसत असेल, असं काय नाही. समस्त banjara samaj पुणे शहर व पुणे जिल्हा आहे फक्त.
हिंदीमध्ये सांगा.